आज पाहिलेले महात्मा फुले आणि त्या पुस्तकाचा जो प्रमुख होते ते प्राध्यापक हरिनाथे होते.
तर बघू शकतात मित्रांनो, फुले आंबेडकर जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस नांदेडमध्ये अ, सुरुवात झालेली आहे. तर चार दिवस महोत्सव चालणार आहे.
आणि त्या पुस्तकामध्ये महात्मा फुलेंना ज्याने ज्याने जवळून पाहिलंय त्याने सांगितलं, महात्मा फुलेंना साठ एकर जमीन होती. सत्यशोधक चळवळीत गुंतलेल्या महात्मा फुलेंनी बहुजनांच्या उद्धारासाठी ते साठ एकर जमीन विकली, दुभत्या गायी विकल्या. महात्मा फुले हे फुलाचे फुल खूप मोठे व्यापारी होते. ते पुण्याहून बॉम्बेला फुलं पुरवत होते, तेही बुडालं. आणि शेवटी महात्मा फुलेंनी प्राण सोडण्याच्या अगोदर आपल्या पत्नीला वचन मागलं होतं सत्यशोधक चळवळ पुढे नेण्याचं, आणि ते वचन दिल्याप्रमाणे प्लेगच्या बिमारामध्ये महात्मा फुलेंची पत्नी दगावली आणि दत्तक पुत्र यशवंतही दगावला. आणि म्हणून महात्मा फुलेंनी बहुजनांसाठी जे काही कार्य केलंय ते कार्य बरचसं तुम्हाला माहित आहे. आणि म्हणून महात्मा फुलेंच्या त्या योगदानाबद्दल, त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याबद्दल इंजिनियर प्रशांत इंगोले हे त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून एक एप्रिल पासून गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतात. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून मराठी पत्रकार परिषदेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष कांबळे सर उपस्थित झाले. त्याचबरोबर या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा निरंजना आवटे उपस्थित झाल्या. तसेच आमचे डॉक्टर संतोष वाटोरे उपस्थित झाले. तसेच सामाजिक कार्यकर्ते रवींद्र सोनकांबळे, वंचित बहुजन आघाडीमध्ये ज्यांनी बऱ्याच वर्षापासून काम केलं असे यशवंत थोरात वामनदादा कर्डक जयंती मंडळाच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्राला प्रसिद्ध असणारे आमचे संजय निवडंगे आणि आमचे आंबेडकरी चळवळीचे नेते शंकर थोरात, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे आमचे शरद सूर्यवंशी, सुदर्शन कांचनगिरे, आमच्या वंचित बहुजन आघाडीचे कार्याध्यक्ष म्हणजे या संबंध आमचे साहेबरावजी पंडित, म्हणजे आमच्या शांताबाई धुताळे मॅडम, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक ज्यांच्या पूर्ण या जयंती सोहळ्यावर निरीक्षण आहे.
तर आज अ, गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. अ, संपूर्ण भीमगीत अ, कार्यक्रम असणार आहे दिवसभर. जय भीम अभय भाऊ, जय भीम, जय भीम, कडक जय भीम.
असे आंदोलनचे संपादक ॲडव्होकेट कनिष्क सोनसळे, ॲडव्होकेट कनिष्क सोनसळेच्या नेतृत्वामध्ये हे अकरा, बारा, तेरा आणि चौदा हे चारही कार्यक्रम त्यांच्या नेतृत्वामध्ये दरवर्षी इंजिनियर प्रशांत इंगोले घेत असतात.
तर फुले आंबेडकर जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस नांदेडमध्ये सुरुवात झालेली आहे. तर चार दिवस हा महोत्सव चालणार आहे. तर रोज काहीतरी नवीन कार्यक्रम असतील. तर या संदर्भात ब्लॉग सुद्धा आपल्या चॅनलवर येणार आहे. तर ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम प्रबुद्ध जाधव यांच्या गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला आमचे ज्येष्ठाचे अध्यक्ष शामराव वाघमारे आहेत आणि मंत्रालयीन सांस्कृतिक विभागाच्या जिल्हा शाखेचे अध्यक्ष गंगाधर वडणे हे सुद्धा या संयोजन समितीमध्ये आहेत. म्हणजे हा कार्यक्रम आमच्या साऊंड ज्यांनी या ठिकाणी लावला आणि त्याचे नियोजक म्हणजे रवी भोकरे हे सुद्धा या कार्यक्रमासाठी धडपड करत असतात. म्हणजे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये
तेजस भाऊ हाय.
हा कार्यक्रम सुरू करण्यात येत आहे. हा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीचे इंजिनियर प्रशांत इंगोले यांनी सौकर्षाने आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाची थोड्याच वेळामध्ये या कार्यक्रमाचे गायक प्रबुद्ध जाधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
तेजस भाऊ लाईव्हला लाईक करा.
म्हणून आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मी आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज सुरू आहे.
Thank you Tejas भाऊ, thank you.
तो कार्यक्रम सतत चार दिवस चालणार आहे. म्हणून सर्वांना अशी विनंती करतो की सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं.
एकदम मस्त तेजस भाऊ, तुम्ही कसे आहात?
आभार.
तर आज शिक्षणाच्यांनी अहोरात्र काम केले.
सर्वप्रथम इथे वंदन गीत पवन चौदंते सादर करतील. तर मी पवन चौदंते यांना सूचना करतो की त्यांनी वंदन गीत सादर करून या कार्यक्रमाची भव्य दिव्य अशा कार्यक्रमाची सुरुवात करावी. आयुष्यमान पवन चौदंते यांना सूचना आहे की त्यांनी स्वागत गीत, वंदन गीत सादर करावे.
हो विशाल भाऊ, मी एकटा, तेजस भाऊ एकटा चालू आहे.
आ, आ, आ.
Hello hello, check check check, echo.
नाही भाऊ, जेवण नाही, गाण्याचा कार्यक्रम आहे.
सर्वप्रथम महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महान नेत्यांना त्रिवार वंदन करून मी माझ्या या भीमवंदनेला सुरुवात करत आहे.
विशाल भाऊ, thank you live मध्ये आल्याबद्दल.
उजाड रानी किमया केली समुखी, उजाड रानी
तुम्ही पाट हो तेजस भाऊ, आम्ही अं, पाटीलच आहे, मी मराठा आहे.
किमया केली समुखी,
पण असं काही नाही, मी सगळ्याच कास्टला मानतो त्याच्यामुळे.
भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझे प्रणाम कोटी, भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी.
पण हो, माझी कास्ट मराठाच आहे तेजस भाऊ.
उजाड रानी किमया केली समुखी, उजाड रानी किमया केली समुखी, भीमा तुझे तुझे प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी.
Non vegetarian.
करुणेचे मेघ हर्षले उठले.